नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आपल्या तक्रारी माझ्यापर्यंत पोहोचल्या. जे व्हिडिओ देते मी ते तुमच्यासाठीच, ते तुमच्यापर्यंत नाही पोचले तर काहीच त्याचा उपयोग नाही. गेले दोन दिवस संध्याकाळचा व्हिडिओ तुम्हाला मिळाला नाही हे मला कळलंय, त्यावर मी कारवाई करायलाही सुरुवात केली आहे. पण प्रथम असं का झालं ते पाहीन आणि त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. तुम्हाला त्यामुळे त्रास झाला आणि दुसरे दिवशीच्या बातम्या समजू शकल्या नाही, पण पुन्हा असं घडणार नाही, मी खबरदारी घेईन. आता आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे सहा हजार आठशे अडुसष्ट कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे तीन हजार सातशे अठरा कोटीची. विप्रोला पाचशे मिलियन डॉलर्सचं कॉन्ट्रॅक्ट पाच वर्षांसाठी मिळालं आहे. टाटा केमिकल टाटा केमिकलला एक पॉईंट एक मिलियन पाऊंड्स एवढा दंड लावलाय. ही दोन हजार सोळामध्ये घडलेल्या घटनेसाठी दंड लावण्यात आलाय. P B fintech P B फिनटेकला show cause notice सेबीनी पाठवली आहे. बजाज हाऊसिंग फायनान्सचा चार हजार कोटीचा I P O येतोय. या I P ओला बोर्डाची परवानगी मिळाली आहे, त्यामुळे बजाज फायनान्स, बजाज फिन्सर्व या शेअरकडे लक्ष दिलं पाहिजे. R V N L N T P सीकडून चारशे पंच्याण्णव कोटीची ऑर्डर मिळाली आहे आणि ही ऑर्डर सहासष्ट महिन्यांसाठी आहे. I C I C आयला सेबीनी त्यांच्या आउटरीच प्रोग्रामच्या संबंधात वॉर्निंग दिली आहे. अल cargo terminal Keynes container terminal बरोबर त्यांनी जॉईंट व्हेंचर केलं आहे. K C T L container freight station operate करायचं, कपॅसिटी वाढवायची, यासाठी हे जॉईंट व्हेंचर आहे. भांडवली गुंतवणुकीची गरज लागणार नाही. वेल्स्पन एंटरप्राइजेस वेल्स्पन एंटरप्राइजेसला I O सीनी पंधरा पॉईंट शहाण्णव कोटी आणि सात पॉईंट एकाहत्तर कोटी व्याज एवढे एकंदरीत तेवीस पॉईंट सदुसष्ट कोटी रुपये देण्यासाठी दिल्ली हायकोर्टाने सांगितलं आहे. हिरो मोटोकॉर्प एकशे चोवीस कोटी रुपयाची गुंतवणूक करून दोन पॉईंट दोन टक्के स्टेक ॲथर एनर्जीमधला हिरो मोटोकॉर्प घेणार आहे. मुथूट मायक्रोफायनान्स यांनी एस बी आय बरोबर को-लेंडिंगसाठी पार्टनरशिप केली आहे. त्यामुळे रुरल आणि सेमी अर्बन एरियामधल्या महिला एंटरप्रिन्युअर बरोबर प्रसार प्रचार करता येईल, त्यांच्यापर्यंत पोहोचता येणं शक्य होईल. ई सी बी म्हणजे युरोपियन सेंट्रल बँक यांनी पॉईंट ट्वेंटी फाय एवढा रेट कमी केला आहे. चार टक्क्यावरून तीन पॉईंट पंच्याहत्तर एवढा रेट केला आहे. त्यामुळे युरोपियन कंपन्यांकडे लक्ष द्यावं लागेल. युरोपियन कंपन्यांना याचा फायदा होईल. डिक्सननी एच के सी बरोबर जॉईंट व्हेंचर केलं आहे. लिक्विड क्रिस्टल मॉड्यूल्स उत्पादन करण्यासाठी हे जॉईंट व्हेंचर करण्यात आलं आहे. बोरोसिल सायंटिफिकचं आज लिस्टिंग आहे. बोरोसिलमधून ही कंपनी डिलिस्ट झालेली आहे. त्यामुळे बोरोसिल रिन्युएबल्स आज तेजीत राहण्याची शक्यता आहे. आनंद राठी, आनंद राठीचा बायबॅक तेरा जूनपर्यंत असेल. या आठवड्यात क्रूडनी आपल्यावर मेहरबानी केली आहे. अख्खा आठवडाभर क्रूड ऐंशीच्या खालीच होता. क्रूडचा भाव एकोणऐंशी पॉईंट ब्याऐंशी एवढा आज आहे. आज आर बी आयची पॉलिसी आहे, त्याच्यात इंटरेस्ट रेट काय बदल करताय आर बी आय हे बघणं योग्य ठरेल. तर आर बी आयच्या पॉलिसीपर्यंत मार्केट वेगळं चालेल आणि आर बी आयची पॉलिसी झाल्यानंतर मार्केटमध्ये बदल होईल. तर काय काय बदल होतात हे आपल्याला पाहावं लागेल, कारण बरेच दिवस आर बी आयने इंटरेस्ट रेटमध्ये कोणताही बदल केलेला नाही.
कोणते शेअर तेजीत मंदीत राहण्याची शक्यता आहे ते पाहूया. IndusInd Bank, Mastek, Zen Technology, J K Paper, Wipro, Bajaj Finance, I R B Infra toll collection वाढलाय म्हणून, Dixon, Muthoot Microfinance, Infosys, Infosys मात्र टेक्निकल दृष्ट्या, सी मॅक याचं सर्किट फिल्टर वाढवलं आहे, S E A M E C याचं सर्किट फिल्टर पाच टक्क्याचं दहा टक्के केलं आहे. A U Small Finance Bank, Union Bank, हुडको हिने इंडिया इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्स कंपनीबरोबर करार केला आहे म्हणून, Infosys, Canfina Home, Borosil, Metropolis, Nykaa, Restaurant Brand Asia एकशे सात रुपयाचा शेअर आहे. Hero Moto, R V N L, N T P C, Tourism Finance Corporation, IndusInd Bank, H D F C A M C डिव्हिडंडवर विचार करणार आहे. B P C L, Pony Sugar, काल म्युच्युअल फंडाची खरेदी झाली आहे पोनी शुगरमध्ये. कोफोर्ज ही युरोपची कंपनी आहे, इंटरेस्ट रेट कमी झालेल्याचा त्यांना चांगला परिणाम होईल. Valor Estate, V A L O R यांना डीमर्जरसाठी परवानगी मिळाली आहे. Salzer, S A L Z E R आणि वेदांता. तर मंदीमध्ये एस आर एफ डाऊनग्रेड केलाय म्हणून P B Fintech, Polyplex, Hindustan Copper आणि N M D C. Metal share थोडेसे दोन तीन दिवस मंदीतच आहेत. तर आज आर बी आयच्या पॉलिसीचा गोंधळ आहे. आर बी आयची पॉलिसी एकदा होऊन जाऊ दे आणि मग तुम्हाला जो काय ट्रेड घ्यायचा तो घ्या, नाहीतर हा आठवडा जाऊ दे, सोमवारी सगळी स्थिरता येईल. सोमवारनंतर तुम्हाला व्यवस्थित विचार करून ट्रेड घेता येईल. फक्त मार्केट अचानक पडलं आणि तुम्हाला काही थोडीफार खरेदी करायची असली तर ती चांगल्या शेअरमध्ये करून बघा. नमस्ते.